भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामधला असणारा एक तेजस्वी चेहरा म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. आणि 18 ऑगस्ट 1945 रोजी मंडळी त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या अस्थिकलश ज्या आहेत त्या रेंकोजी टेम्पल टोकियो इथे जतन केल्या गेलेल्या आहेत आणि तिथेच मी आज आलेली आहे. तर आपल्या भारताच्या बड्या बड्या नेत्यांनी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी इथे व्हिजिट केलेलं आहे. एका सोन्याच्या पॅगोडामध्ये त्यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत अशी मान्यता आहे. 2005 साली न्यायमूर्ती मुखर्जी यांनी एक अहवाल सादर केला भारत सरकारला आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू हा विमान अपघातात झालेला नाही आहे, त्यामुळे रेंकोजी टेम्पलमध्ये त्यांच्या अस्थी नाहीत. अर्थात त्यांचा हा अहवाल खारिज केला गेला, पण वर्षानुवर्ष नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आदरांजली वाहण्यासाठी देश परदेशातून जपानमध्ये असलेले सगळे रहिवासी.